नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर हे लोकसभा निवडणुकीमध्ये अधिक मतांनी प्रथम निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच किनवट आदिवासी बहुल भागाचा दौरा करत असताना प्रथम त्यांनी लाखो भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या कैलास टेकडी येथे जाऊन प्रथम दर्शन घेतले. तसेच येथील परमपूज्य लिंबाजी महाराज यांचे दर्शन घेऊन चर्चा केली असता त्यांनी या तीर्थक्षेत्राच्या विकासाबरोबर या भागात शेतकऱ्यांसाठी सिंचन तलावाची निर्मिती करून हा भाग सुजलम सुफलम करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावर नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणाले की या भागातील शेतकरी, नागरिक यांच्या समस्या जाणून घेऊन सिंचनाबाबत या भागातच संबंधित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक लावून काय समस्या आहेत ते इथेच सोडवू आणि महाराष्ट्र व तेलंगणातील लाखो भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या कैलास टेकडीचा देखील विकास साधू असे ते यावेळी बोलत होते.
मी इथं फॉर्म भरायच्या अगोदर महादेवाच्या दर्शनासाठी आलो होतो आणि आता निवडून आल्याच्या नंतर महादेवाला वापस साष्टांग दंडवत घालायसाठी इथं आलो हो. आमच्या या परिसरातले सर्व मित्रमंडळी, कार्यकर्ते सर्व जमलेत. हे तीर्थक्षेत्र अतिशय महत्त्वाचं आहे. जवळपास या शंभर गावाच्या परिसरामध्ये, मग आंध्रातला असेल किंवा महाराष्ट्रातला असेल, एक त्याचं एक दैवत मानतात. आणि इथल्या महादेवाचं वर्णन मी माझ्या तोंडून करण्यापेक्षा इथली ही जी काही गर्दी आपण पाहतायत त्यावरून लक्षात येईल. इथं यायला जायला रस्ता नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, विजेची व्यवस्था नाही आहे, तरी पण इतकी गर्दी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची उणीव इथं पुष्कळ आहेत आणि ते सर्व समस्या जाणून घेऊन याच्यावर कसं मात करता येईल तसं सर्व अधिकाऱ्याची बैठक घेऊन आम्ही इथं एक तीर्थक्षेत्र वाढीसाठी आम्ही काम करायचं ठरवलं आहे. जे मूलभूत सुविधेपासून हे लोक वंचित आहेत, अशासाठीच एक चार पाच तारखेच्या नंतरची आम्ही एक बैठक इथं बोलवत आहोत. सर्व अधिकाऱ्यासहित इथं डेप्टी कलेक्टर आणि संबंधित फॉरेस्टचे अधिकारी व इरिगेशनचे अधिकारी या सगळ्याची बसून चर्चा करून जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लावू.
नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर दर्शनानिमित्त हे किनवट तालुक्यातील दयाळ धानोरा कैलास टेकडी येथे आले असता इस्लापूर, शिवनी, सोनपेठ, कोसमेट येथील नागरिकांनी त्यांचा भव्य सत्कार केला. तर या भागातील शेतकरी व पदाधिकारी व नागरिकांनी विविध विकास कामाविषयी नागेश पाटील आष्टीकर यांच्याजवळ कैफियत मांडल्याने नागेश पाटील आष्टीकर यांनी विकास कामाच्या माध्यमातून किनवट आदिवासी बहुल भागाचा कसा विकास साधता येईल यावर आपले जास्त लक्ष राहील असे त्यांनी यावेळी शेतकरी व नागरिकांना व पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले.
तसेच कोसमेट येथील सर्व मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव गटाचे तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, उपतालुका प्रमुख अतुल दर्शनवाड, हिमायतनगर येथील तालुका प्रमुख विठ्ठल ठाकरे, संपर्क प्रमुख सराटे, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते भुजंगराव पाटील नंदगावकर, इस्लामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, संचालक अनुप देशमुख, सचिन पाटील, शेख जवार, राजेंद्र घोगरे पाटील, माजी सरपंच देविदास पळसपुरे, नारायण पाटील मलकजामकर, ऐ ऐरण्णा कोड, कोसमेट येथील माजी सरपंच शिवाजी बोटेवाड, श्याम साखरे, शिवसेनेचे किसान सेलचे तालुका प्रमुख सुमित पाटील कोल्हारीकर, शिवनी येथील सूर्यकांत सूर्यवंशी पाटील, बाळासाहेब देशमुख, उपसरपंच संतोष जाधव, शुभम देशमुख, नयन देशमुख, रोशन खान पठाण, संग्राम बिरकुले, साईन्ना पाटील, कमलबाई देशमुख, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाकलवाड, मनोज राठोड, सावंत जयस्वाल, प्रशांत डांगे, नारायण शिनगारे, बाळू शेरे, डॉक्टर भगवान गंगासागर, प्रभाकर बोड्डेवार, शुभम पेशवे, लक्ष्मीबाई सुलभेवार, शमाबाई पठाण, गणेश मोतेवार, लक्ष्मण बोरकर, प्रकाश पाटील, दत्ता गावंडे, साई बैलवाड, सोपान बैलवाड, श्याम बैलवाड यांच्यासह असंख्य शिवसैनिक, मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.